कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
काय रे?
मा, बाबा, मी तुमचीच वाट बघत होते.
का रे बाळा, काय पाहिजे का तुला?
नाही बाबा, मला बोर होत होत ना.
अरे खरंच सॉरी, आम्हाला आज उशीर झाला ना.
आज तुम्ही दोघं उशीर नाही आला, उलट मीच तुमची लवकर वाट बघत होतो. मी एकदम करेक्ट टाइमला आलाय.
अगदी करेक्ट टायमिंगला आलोय. <laughs> बर, आमच्या सिम्बाची तब्येत कशी आहे आता?
बाबा, मी एकदम ओके आहे. उठू का मी?
ए, ए, ए.
ए, ए, ए. म्हणजे तुला काय विचारायचंच नाही का मी? हा, उठू का?
मा, तुला माहितीये या हॉस्पिटलच्या मागे कॅन्टीन आहे.
हा. हो
मला घेऊन चल ना तिकडे. चल चल.
ओय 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 ज्युनियर कदम, हे असले उद्योग आहेत ना लई गेलेत मी लहानपणी. काय हे ना त्याला फिरायचं म्हणून आपल्याला गंडवतोय आपल्या.
मग काय तर. अमोल, डॉक्टरांनी अजून बाहेर फिरण्यासाठी परवानगी दिली नाहीये पण तुला.
नाहीतर काय.
मा, अगं मी डॉक्टरची परवानगी काय, फक्त तुम्ही दोघं मी जे बोले त्याला हो म्हणा.
ओय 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 ओय, म्हणजे तू आजारी आहे त्याचं तुला काय पडलं नाही आणि आम्ही तुझ्यासाठी डॉक्टरांना हो हो म्हणायचं. नमस्कार.
बाबा, आणि या बेडवर कधीच कोणा झोपायला लागू नये.
अमोल, आजारी असल्यावर बेडवर नको वाटतं ना झोपायला सारखं?
आजारी नाही ग मा, इथं झोपली की कुठं फिरता पण येत नाही.
काय अमोल, अरे वा, आज खुश दिसतोयस.
मला थोडं बाहेर सोडा, मगच मी थोडं खुश होईल.
अमोल, तुझी रिकव्हरी बाळा व्यवस्थित सुरू आहे, पण अशक्तपणा आहे का नाही अजून? आणि तुझ्या डोक्याची जखम पण आता भरून येत चाललीये. आत्ता तरी तुला इथंच आराम केला पाहिजे. काय
डॉक्टर प्लीज ना.
अमोल, डॉक्टर तुझ्या चांगल्यासाठी सांगतायत ना बाळा.
असू दे असू दे, त्याची रिकव्हरी लक्षात घेता मला नाही वाटत अमोलला दोन दिवसापेक्षा जास्त वेळ लागेल.
यस डॉक्टर, दो दिन बहुत हुए.
<laughs> दो दिन दो दिन. हा चलो चलो ठीक आहे. हा येतो मी.
मा, अगं मला अजून दोन दिवस इथंच राहावं लागणार.
मग बस की, मग आम्ही काय करू?
बाबा, अरे
ए अर्जुन, माझ्या मुलाला अजिबात असं बोलायचं नाही हा.
माझ्या होय, हा तुमची टीम आहे नाही का? बर बर.
तुला माहितीये का मी तुझ्यासाठी काय आणलंय?
काय?
आणि आता सगळ्यात स्पेशल आणि अमोलचं फेवरेट सापशिडी.
बाबा, माझ्या बरोबर खेळणार कोण?
अरे हा, खेळणार कोण? आम्ही.
अख्खा फ्लोअर फिरून आणलाय याने.
<laughs> अमोल, आता इथे थांबूया, मी दमलीये.
ओ.
मा, मला इथे नाही बसायचं, मला बाहेर झाडाकडे जायचं.
हा. अमोल, बाहेर नको बाळा, गार वारे, बाहेर नको, त्रास होईल ना आपल्याला.
कसं आहे?
हे काय, हे झाड इथं कोणी आणलं?
अहो डॉक्टर, ते तर काय आहे ना, आमचे भांजे झाडांकडे जाऊ शकत नाहीत ना, म्हणून झाडच इकडे आणलंय.
ओ, दीपक, हे झाड जिथून आणलंय ना तिथं नेऊन ताबडतोब ठेवा.
अहो डॉक्टर,
मी काय सांगतोय?
बरं ठीक आहे.
दीपक थांब, ठेव एक पाच मिनिटं इथं ते, पण नंतर मात्र जिथून आणलंय तिथं ठेव बरं का. काय अमोल, ठीक आहे ना?
Yes doctor.
Okay.
हे बघ, Bapu नी हे असं धरलं आणि एका दिवसात अख्खं रान कोळपून काढलं.
खरंच आजोबा?
हो.
आता मी पण असं शेतात येणार.
हा, नुसतं यायचं नाही, आम्हाला मदत पण करायची आणि कसं छोट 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 काम करायचं, मज्जा येते त्याला.
<laughs> आम्हाला माहित आहे तू नुसता येणार नाही तर आमच्या बरोबर काम पण करणार.
हो आजोबा, बरोबर बोलला.
आ.
धर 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 पटकन. Very good. शेवटचे दोन घास राहिले तर आता पटकन संपवायच्या.
नको.
असं नाही करायचं. मोठे माबा, मोठी मा, आ हा. आणि अमोलचे सगळ्यात लाडके मोमानी मामा.
छोटे सरकार, अहो तुम्हाला माहितीये का, आपण जे फॉलोअरचं टार्गेट सेट केलं होतं ना, तिथपर्यंत आपण आता हळूहळू पोहोचायला लागलोय. आणि तर थोड्याच दिवसात ना आपल्या घरासमोर लोकांची गर्दी होईल फोटोसाठी. अहो कसलं भारी ना.
हो,
ये!
मी हारला.
नाही नाही, मी परत खेळणार.
अरे बाप, मी चीटिंग खेळताय. हारला तर
काय चाललंय, काय चाललंय? बघितलंय मी सगळं. काय आहे तुझ्या हातामध्ये?
काही नाहीये डॉक्टर.
ते हात पुढे कर बघू. अमोल, अरे तू बरा होताना बघून मलाही खूप आनंद होतोय. खेळ बिंदास अमोल.
कस?
हाय अमोल, कसा आहेस तू?
एकदम ओके आहे. अरे मावशी,
हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. हे आमच्या तिघांकडून तुझ्यासाठी स्पेशल.
सारी चॉकलेट. आजोबा, आजारी पडणं किती भारी असतं ना.
अरे तू आजारी पडला म्हणून नाही काय आणले चॉकलेट, तू बरा झाला ना म्हणून आणले चॉकलेट.
Thank you अरे मावशी.
You most welcome बेटा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.